गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपले चॅनल कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, उठलोय आता, 6 वाजलेत, 7 वाजलेत, 6 वाजता उठलो. तर आता चाललोय, आज आहे माझा बड्डे. तर चला, आता चाललोय एकविरेला दर्शन घ्यायला. तर दर्शन घेऊ मस्त बड्डेच्या दिवशी आई माऊलीचा. तर चला जाऊ, let's go. बघूया किती टाइम होतो घरी यायला. चला जाऊ, चला जाऊ आता. गीत काय उतरत ना भाई, आता शॉक शोधायला सगळा टायमावर शोधतोय हो. तर चला जाऊ दे, वापस खोलीत जाऊ. चला, सकाळ सकाळ वातावरण बघा कसं आहे. थोडीशी थंडी बी आहे, थोडी थोडी लागते थंडी. Mummy, good morning.
Good morning.
हे बघा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आणि आमची तर दुध्या बघा कुठं आले. आता तो कसा काढायचा त्या विचार करायला लागेल. तर चला. हे काय, चला आता निघालेलो आहे. आता आहे, आता चाललोय. इकडे पप्पा आहेत. चला, आणि इथे गीत आणि मम्मी. तर चला, चौघाच जण चालले आहे. चाललोय आम्ही, म्हणजे चालले नाही. आणि दर्शन घेऊन दुपारी घरी यायचंय परत. चला, आता आहे अर्ध्या रस्त्याला, भेटू भेटू, मध्ये मध्ये भेटत जाऊ. तर चला, let's go. काय, चला आता थांबलोय नाश्ता करायला. अरे, आता पोहोचू 9 मिनिटांनी एकविरेला आरामात. चला, थांबलोय श्रावणी मिसल हाऊसमध्ये. का मागवा, चला बघू. मी झोपलेलो मस्त. घाटात पोहोचल्यावर उठलो, जाम आळस आले आता. बाबा यांचा मेनू कार्ड बघा इकडं. यानावर पुसा आता त्याला. काही चला, आता पावभाजी आले. मी पावभाजी सांगितली नाश्त्याला. आणि इकडे मिसल, पप्पाची आणि मम्मीची मिसल. तुम्ही का मागवले रे? येईल ते येईल. ठीक आहे, ठीक आहे. एक पाव मोठं भाजी दिले टाकून दे.
चलो खाऊ आता, बघू कशी लागते. बटर बघ कसा. चला खाऊ, बघू कशी लागते, टेस्टी आहे का. गाईज चला आता नाश्ता करून झाला, तर चला आता जाऊ. चला आता पोचलो. चला आता पोचलो आणि पोरांची चल बघा कुठे आणली एकवीराला. तर पोचलो आता पायथ्याशी. ह्याला पायथ्याशी दर्शन घेऊ, मग वरती जाऊ. चला आता खालती दर्शन केला, आता आलो वरती, तर जाऊ वरती. गर्दी आहे खूप, लय पब्लिक वाटतं. चला वरती गेल्यावर समजेल. आई चला बघू शकता शाळेच्या पोरांची सल आले. बाबू कुठली शाळा आहे तुमची? कुठे आहे? घाटकोपरच्या. घाटकोपरच्या त्यांची पिकनिक आले का? पिकनिक आले घाटकोपरवरून. तर चला जाऊ वरती दर्शनाला. आता फुल गर्दी आहे, बघू शकता. गाईज चला आता हार घेतले, पोहोचलो आता. बघितलं ना म्हणून. चला जाऊ दर्शनाला. चला दर्शन झाला मस्त की, लवकरच दर्शन झाला, जास्त टाइमपास नाही झाला, झटकेपट 10 मिनिटं बी नाही लागली दर्शनाला. गर्दी आहे पण दर्शन पटापट होतं. चला आता बघूया पुढे. शालेंच्या पोरांची पिकनिक आले, मराठी शालेंच्या पोरात लय रोखतात. एकवीरा आई. चलो जाऊ आता. चला.
तर गाईज चला, आता आलो महाडचा गणपती करायला. रस्त्यालाच लागला महाडचा गणपती. अष्टविनायक मधला एक गणपती आहे. तर आता दर्शन घेऊ. चलो, let's go. इथं पण तीन चार बसी लागली ना टेक्निकल आहे पोरांची. चला, बघू शकता कवरे दुकान आहे तिथं खेळण्यांची वगैरे. चला जाऊ आता दर्शन घेऊ. गर्दी किती आहे बघूया. गाईज चला, हार घेऊ. हा हा द्या, चला. गाईज चला, हार घेतले आता. चलो, thank you, thank you. चला गाईज, पोहोचलो मंदिराच्या बाहेर. चप्पलला स्टँड आहे, ट्रॅफिक आहे. याई चप्पल कुठं ठेवलं? चप्पल एकदा वाजलं होती. चलो. काय? चलो. फोटो काढणं अलाउड नाही 100%. बघू शकता गर्दी आहे मंदिरात. गाईज चला, इथं पण दर्शन करून झाला मस्त. येऊ चला चला, दोन देवांचं दर्शन झालं. दोन देवांचा दर्शन झाला. आता घरी जाऊ. मग रात्रीचा प्लॅन माहित नाही. अरे
बघू आता ते जरा.
काय करायचं की कुठे जायचं? बोल, चल बोल, तू बस पत्ता बता.
गाडी आता आपल्याला चालवता इथं.
हा.
केक कापू. अरे गाडीनेच केक कापू चालू करून गाडी या घरा जेवू तर झोपू.
<laughs> अच्छा, तू पैसे वाचवतो म्हणजे.
तर जाऊ कुठं? अरे हवा खातो का?
नको, राहू दे, चल. खेळणी म्हणजे ना आपल्याला भाई बर्थडेच्या दिवशी बघ जेसीबी.
जाऊ लगेच.
आपण लगेच सोडा टाकू. New member add, new member add.
आम्हाला ही द्यायची आहे JCB. मग आम्ही टाकू न्यू मेंबर ऍड. तो गाईज, चला आता उसाचा रस पिऊन घेऊ. चला. ए बिट्टू, ए बिट्टू, बिट्टू रागले गाईज. एका गोटम प्यायचा आता, जाऊ दे. तर गाईज, चला आता थांबलोय जेवायला. मम्मी कुठला? हा मम्मी, कुठला हॉटेल आहे हो?
साई लपेटा.
साई लपेटा, साई कृपा लपेटा फेमस आहे वाटतं. रात्री 1 वाजता एक नंबर आहे असं बघायला गेल्यावर. चला जेवू. तर गाईज चला, चिकन लपेटा आले तर सुरुवात तर केले. अंगीत कसा लाजू नको. चला, <laughs> मम्मीने घास खाली गेला. चला जेवून घेऊ, भेटा नंतर आता डायरेक्ट. पहिला भूक लागले जाम, पहिला पेट पूजा, बाद में सब पूजा. तर गाईज चला, आता चाललो घरा. टेस्ट बीट मस्त होती, एकच नंबर. नक्की विजिट करा बाई. हे बघा साई कृपा हॉटेल. चला, भारी लागला पण एकच नंबर चालू. तर गाईज, बड्डे माझा, गिफ्ट कोणला भेटला बघा. हाय, नवीन खरेदी काय आहे? बटना बी तोच दबत बघा आता. बिट्टू, दाब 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 दाब, बटन दाब, बटन दाब लवकर. हा हा, चल आपण जाऊ, चल एक चल फेरी मारून येऊ, चल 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 चल, तिकडे तिकडे तिकडे. चला आता आल्या हॉटेलवर आणि भाऊ लोक आले. कसे आहेस?
मस्त, तू कसं आहे?
एकदम मजेत.
Happy birthday.
धन्यवाद, धन्यवाद.
हॅपी बर्थडे भाई.
धन्यवाद नील भाई, धन्यवाद. यो बघा गी नको तो स्टॅपलर टोपूये. चला.
बंदूक घेतले आम्ही.
बंदूक घेतली आणि बेवडा तू एक नंबर बेवडास. तुला केक आणले, नाव बी डेंजर टाकले, पप्पाचं नाव टाकून आणले आणि.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Balu, happy birthday to you.
रिक्षा भरला मी आई धावा तिकडे दोन नाही घेतली. अरे ओलेले चाय थोडी मी काय जागेवर काय जागेवर मी नाही आपला थोडा बाईक बाईक ढोकला डायरेक्ट डायरेक्ट तो गाडीला पाहता गाडी यायची गावाला.
मग आपण देशील ना?
चला.
इथं
नाही नाही कर. चला, निसा गेली सेलिब्रेशन करून, तर घरी आलो आणि रेडी झालो. तर चलो, बघू शकता बारक्या बारक्या काहीतरी. चला, काही बारके रुमाल शोधतो. कसं वाटतं सांगा. बकर बघू, दाखव. गब्बर वाटतं का? नक्की कमेंट करून सांगा आणि भरपूर सारे विश करा कमेंटमध्ये. चला बघू किती कमेंट येतात. टार्गेट किती तरी होतं?
50.
100चा. चल चलो, let's go. आता जाऊ.
आम्ही चाललो.
कुठे? पिलाला चालले.
चाललो बोला, आम्ही चाललो. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Thank you.
Happy birthday बोल, happy birthday.
Thank you, thank you, thank you.
गाडी चालू
किती मजा आली भेटून आमची. <laughs> नाही, टाटा बोल, टाटा बोल, टाटा बोल, मम्मीला बोल टाटा. आम्ही चाललो बोल, आम्ही चाललो.
ए बिट्टू, बिट्टू, ए बिट्टू.
बोल I I guys, ऐकल I I I. मजा आली त्याला. चलो जाने का? चला, आता निघालेलो आहे.
पाठवलेला मी अख्खा.
इकडे बघू शकता, इकडे मम्मी आहे. मम्मी काय बोलणार?
काय नाही, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
पार्टी आहे तुझी बर्थडेची.
पप्पा इकडे मोठे आहे.
हा, आता आम्ही मोठा मोठा खायला चाललोय.
मोठा मोठा, डायरेक्ट मोठा मोठा खायला चाललोय. चला, आज जाऊ, डायरेक्ट हॉटेललाच भेटू. चला, आता पोचलो हॉटेलवर. प्लस रेस्टॉरंट. इथं पहिला सोनाली होता, आता इथं हे बघा, नाव बदलले. चला चला, कसा आला प्रवास? दुबईला आले आपण. गाईज, बघू शकता. ए, दादू ए, चालतो, चालायला शिकला.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
इकडे मामा आहेत. मामा कसे? दादा, कसा आहेस? धन्यवाद, धन्यवाद. तब्येत वगैरे?
एकदम मस्त.
चलो, बघू ना कसं आणले, बघू कसं आणले, ते बनवून आणले. ओय शनान, इकडे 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 नाच. टाडा. भाजी बघ, भाजी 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 भाजी. आवरे माणसांचा बघतो ती खोट कोणला बघू. अ बिट्टू, ए बा, याला गावरी मजा आली गाईस. बघा दीदी, काय बोलणार? दुसऱ्यांदा वीज झाला ते कसा. ए नाच नाच लवकर. ऐका, हाय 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 हाय.
बाकी ड्रोन शूट नको जाऊ.
ए, हात लाव.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. ऐकर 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 ऐक.
तुला नाही खावला. तुला दिला हाताने. ए, बैठ, बैठ. नाही पुरा, नाही पुरा.
चला, चना गार्लिक. ए बिट्टू, ए चमचा काय जा. इथं सर्वजण बसलेत. मामा, हो मामा, मामा चटणी घेण्यात बिझी आहे, चटणी घेण्यात बिझी आहेत. Leg piece direct. बघ आहे. चला, बसलेत. ए सोनू, तुला तुला काय दीदी?
गावठी कोंबड्याची एकदम मस्त, एकदम एकदम गावठी प्युअर मस्त एकदम.
कादरवाडीच्या पकडून आणलेला.
एक नंबर. करणच गेलता पकडाला. मग रात धावला, रात धावला कोंबडा माग.
लागला भाऊजी टाइम मरली.
हा मग.
डायरेक्ट बॉल आता.
हा बॉल नाही, कोंबडा हातात.
एक पकडले का दोन पकडले?
दोन दोन कोंबडे.
लास्टला माझ्या पोरगा धावत निघला. तिकडे बघ, अजून परत धावतो कोंबड्यासाठी.
कोंबड्याला भेटला.
अंगावर नका बरोबर तुम्ही.
मोठे कसे आहेत? व्यवस्थित आहे. झाला ते जेवण आणि माझाच बाकी आहे थोडासा, मी अजून स्टार्टच नाही केला. ही पण झाला जेवण. दीदी, चांगली चांगली लागले ना.
मस्त.
एक नंबर.
तीन पाय होतं वाटतं. एक कोंबड्याला तीन पाय होत.
एक, दोन, तीन कोंबडे, दोन कोंबडं होतं ना म्हणून. चला, आता जेवण बिवून झालेलं आहे, जाऊ घरी. सेलिब्रेशन पण केलं मस्त. जेवली तू?
हा, बोल हा.
हा, इकडे दादा आहे. दादा, धन्यवाद आणि गिफ्टसाठी पण धन्यवाद. Thank you so much. चलो, बारके आहे. ए बिट्टू, कसं होतं जेवण?
मस्त होता.
चलो, बाबूला जेवण. मामा, चलो, thank you so much.
वाढदिवसाला आल्याबद्दल thank you. अरे, पहिले तुमच्या पप्पाचा काहीतरी कर बाबा, पैसे वसुलीच करतात. फुल वसुली म्हणजे
लक्षात नाही.
फुल वसुली करतात.
लक्षात नाही.
बघ, तुमच्या मम्मीचं बघ, वसुली चालू आहे बघ, वसुली.
काय वसुली?
वसुली.
नाही, ते केक केक तुमच्याच घरी द्यायला पार्सल करतात. चला गाईज, जाऊ घरी. सेलिब्रेशन वगैरे करून झालंय. झूम मारो. टाटा करत लागले. Bye bye. बस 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 बस. चला चला.
नाही.
Bye bye. Tata सोना, tata.
Happy birthday.
Thank you, thank you.
Bye bye. दादू बघच नाही.
धन्यवाद, धन्यवाद. कधी घेतली दादा?
हे आता नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी.
जरा बंद कर ना.
काय पाहिजे तुला?
मला ना कंटाळा बिगर पाहिजे.
हा, अभी तू बिसलरी पी, बच्चा है.
बिसलरी ना, कंटाळा बिगर पाहिजे, गटाला पाहिजे.
याला पार्टी पाहिजे गाईज.
मग पार्टी तर उद्या घ्यायची बर्थडे कडून.
आई आई. गाईज, चला भाई, लोकांनी केक आणले. मंडळ मंडळ आभारी आहे. चला, कट करून घे.
पहिल्यांदा प्याने जीन्स घातली असं लाग. म्हणजे वजन बघा, हे पहिल्यांदा जीन्स घातली. कवा जीन्स नाही घालत. तर काही चला आता दादानी आणलाय केक.
भावाचा.
चला जा की.
आर्या आर्या आला.
चला आता हे एक आपला फ्रेंड आहे त्यांनी, भाऊ कसा आहेस?
बरं आहे, तू कसं आहे?
काहीतरी त्यांनी हातात काढले वाटतं स्केच. माझे बर्थडे गिफ्ट आणले, बघूया मग.
मी काढून आणलाय.
दाखव रे, हातात घे. बघू शकता. किती दिवसात काढले रे? एका दिवसात काढला. एवढा एका दिवसात कसा पॉसिबल आहे? बघू शकता.
गीत बोललो होतं की उद्या बर्थडे, मग रात्रभर जागून काढला.
अच्छा, मग गीतनी सांगितलेलं का तुम्ही?
नाही, समजलं ना मला बर्थडे तुझा. नंतर मी काल लग्नाला गेलेलो, पण लेट झाला, मग मी रात्रभर जागून काढला, तर नंतर समजलं तू एकविरेला गेलास.
मी काल बाहेर होतो, तो काल नाही आला.
काढून दिलाय.
तर बघू शकता, एकच नंबर दिसतं आणि पूर्ण हाताने काढलाय का?
हा.
एकच number. Thank you, thank you so much. असंच सपोर्ट असू दे.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.